Sharad पवारांनी तडीपार गृहमंत्री म्हणत amit शाहांवर जोरदार निशाणा साधला. त्यावर भाजपनं तीव्र आक्षेप घेतलेला आहे. पवारांनी शाहांबाबत केलेलं विधान चुकीचं असल्याची टीका भाजपचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडेंनी केली आहे. शाहांवर तडीपारीची टीका ही चुकीची असल्याचं विनोद तावडेंनी म्हटलं आहे. तडीपार गृहमंत्री अशी टीका यावेळेस शरद पवारांनी अमित शाहांवर केली. Sharad Pawar यांनी शिर्डीमध्ये amit shah amit shah यांनी शिर्डीमध्ये शरद पवारांवर जोरदार टीका केली होती. त्यालाच उत्तर शरद पवारांनी दिलं. मग आता विनोद तावडेंनी पवारांवर टीका केली आहे.
गुजरातने उत्तम प्रशासन देशाला दिले. तिची नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली. त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातला कधी तडीपार केलं गेलं तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांचा आला नाही आणि त्यामुळं तडीपार न केलेले आणि गृह खातं आणि गुजरातमधून योगदान देणार आहे अशा प्रकारच्या नेत्यांची आज मला आठवण होते.
जी अमित भाईंनी आपल्या टीका केली की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पहिली गद्दारी आपण केली, ते तर वास्तव आहे. आपल्या काळात दाऊद फोपावला हेही वास्तव आहे. आणि देशद्रोही सोहराबुद्दीनच्या प्रकरणामध्ये तडीपारी झाली हे तर खरं देशभक्ती आहे. एखादी बोचरी टीका झाली असेल तर खिलाडू वृत्तीने ते मान्य केली पाहिजे, पण असं चुकीचं विधान किमान आपण करू नये असं मला वाटतं.